नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. आता आपण शेती आणि शेतकऱ्यांच्या बाबतच्या दिवसभरातील बातम्या पाहणार आहोत. अखेर केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं बेकायदेशीर ठरवलंय. झालं काय होतं तर केंद्र सरकारनं मागच्या वर्षभरापासून शेतमाल निर्यात बंदीचा सपाटा लावलेला. गहू, तांदूळ, साखर या शेतमालाच्या निर्यातीवर निर्बंध घातली गेलेली. त्यामुळं शेतकऱ्यांची गोची झाली. शेतकऱ्यांसोबतच निर्यातदारही या निर्णयानं गोत्यात आले. ते कसं तर सांगतो. केंद्र सरकारनं 20 जुलै रोजी 2023 साली एक परिपत्रक काढलं. या परिपत्रकात काय होतं तर तांदूळ निर्यात बंदीचा निर्णय. म्हणजे रातोरात केंद्र सरकारनं तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली. बरं, निर्यात बंदी लावली म्हणजे काय केलं तर मुक्त श्रेणीतून तांदूळ प्रतिबंधात्मक श्रेणीत टाकला. आता लक्ष देऊन ऐका, एखाद्या मालाची निर्यात बंदी करताना त्या निर्यात बंदीच्या निर्णयाच्या आधी निर्यातदारांनी जो माल पाठवण्याचं ठरवलेलं आहे किंवा त्याच्या संदर्भातले जे करार केलेले आहेत ते करार पूर्ण करण्यासाठी निर्यात बंदीनंतरही मोकळीक दिली जाते. म्हणजे कसं तर 20 जुलै 2023 रोजी तांदळावर केंद्र सरकारनं निर्यात बंदी लावली, पण त्या आधीच निर्यातदारांनी जे काही निर्यातीचे करार केले होते त्यानुसार ते करार पूर्ण करण्याची परवानगी निर्यातदारांना मिळायला हवी होती, पण तसं मात्र झालं नाही. यालाच ट्रान्झिशनल अरेंजमेंट असं सुद्धा म्हणतात. पण तशी काही परवानगी केंद्र सरकारनं तांदूळ निर्यात बंदीनंतर निर्यातदारांना दिलीच नाही. त्यामुळं झालं काय तर निर्यातदारांचा 79,250 मेट्रिक टन तांदूळ निर्यातीविना अडकून पडला. मग काय, चार निर्यातदार कंपन्यांनी चंगच बांधला. उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली आणि त्यात सांगितलं की केंद्र सरकारनं निर्यात बंदीचा निर्णय घेतला त्याआधीच आम्ही तांदूळ निर्यातीचे करार केलेले आहेत, पण केंद्र सरकारनं निर्यात बंदी घालून निर्यात आमची अडवून ठेवली. बरं, या निर्यातदारांनी याच याचिकेत असंही सांगितलं की केंद्र सरकारनं कसलीही नोटीस किंवा निर्यातदारांशी चर्चा सुद्धा केलेली नाहीये. प्रकरण नागपूर खंडपीठानं सुनावणीसाठी घेतलं. न्यायमूर्ती अविनाश घरोटे आणि न्यायमूर्ती मुकुलिका जवळकर यांच्या खंडपीठानं दोन्हीकडचे युक्तिवाद ऐकून घेतले. केंद्र सरकारनं असा युक्तिवाद केला की तांदूळ निर्यात आयात धोरणात बदल करण्याचा केंद्र सरकारचा अधिकार आहे. तांदळाच्या जागतिक बाजारात किमती वाढल्या होत्या, त्यामुळे भारताची खाद्य सुरक्षा धोक्यात आली होती. त्यामुळं दर स्थिर राहतील आणि जनहित सांभाळून निर्यात बंदीचा निर्णय घेतल्याचा युक्तिवाद केंद्र सरकारकडून करण्यात आला. केंद्र सरकारनं असाही एक युक्तिवाद केला की निर्यातदारांच्या हितापेक्षा जनहित अधिक महत्त्वाचं आहे, त्यामुळे निर्यातदारांनी केलेले करार केंद्र सरकारला निर्णय घेण्यापासून म्हणजे निर्यात बंदी लावण्यापासून अडथळा निर्माण करू शकत नाहीत. तर केंद्र सरकारचा हा निर्णय म्हणजे संविधानातील मूलभूत हक्कांचं उल्लंघन असल्याचा युक्तिवाद या चार निर्यातदारांनी केला. दोन्हीकडचे युक्तिवाद संपल्यानंतर नागपूर खंडपीठाने एक निर्णय दिला. निर्णय काय दिला तर केंद्र सरकारनं तांदूळ निर्यात बंदी घालण्यापूर्वी तांदळाच्या निर्यातदारांनी केलेल्या करार पूर्ण करण्यासाठी त्यांना ट्रान्झॅक्शनल अरेंजमेंटसाठी तरतुदी अंतर्गत लाभ द्यावा असा निर्णय न्यायमूर्ती अविनाश घरोटे आणि न्यायमूर्ती मुकुलिका जवळकर यांच्या खंडपीठाने दिला. म्हणजेच काय तर निर्यात बंदी लावण्यापूर्वी ज्या निर्यातदारांनी निर्यातीचे करार केलेत त्यांना त्याची परवानगी द्यावी असा निर्णय या खंडपीठाने दिला. त्याचवेळी केंद्र सरकारचा निर्णय न्यायसंगत नसल्याचं निरीक्षणही खंडपीठानं नोंदवलंय. खरं म्हणजे केंद्र सरकारनं 2022 मध्ये गव्हाच्या निर्यातीवर अशीच बंदी घातलेली आहे. त्यावेळी गव्हाच्या निर्यातदारांना ट्रान्झॅक्शनल अरेंजमेंट अंतर्गत करार पूर्ण करण्याची संधी सुद्धा देण्यात आलेली होती. पण तांदळाच्या संदर्भात अशी संधी दिली नसल्यानं प्रकरण न्यायालयात गेलं होतं आणि न्यायालयानं अखेर निर्यातदारांच्या बाजूने निर्णय दिला. त्यामुळे निर्यातदारांना काहीसा दिलासा नक्कीच मिळालाय. वास्तवात केंद्र सरकारच्या तांदूळ निर्यात बंदीनं शेतकऱ्यांचं वाटोळं केलंय. जागतिक बाजारात तांदळाला चांगला दर मिळत असताना केंद्र सरकारनं खोडा घातला आणि भात उत्पादकांच्या ताटात माती कालवली. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मात्र संतापाची भावना आहे. या निर्णयानं केंद्र सरकारला काहीतरी जाणीव होईल अशी शेतकऱ्यांची आणि निर्यातदारांची अपेक्षा आहे. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. 2023-24 या वर्षात कडधान्य निर्यातीस 22% घट झाली आहे, तर दर 2.5% घसरलेत. भारतातून बांगलादेश, चीन आणि अरब अमिरातीला कडधान्य निर्यात केली जाते. बांगलादेश भारताकडून सर्वाधिक कडधान्याची आयात करतो. 2023-24 मध्ये बांगलादेशनं भारताकडून 1.8 लाख टन कडधान्य आयात केली, तर 2022-23 मध्ये 2 लाख टन कडधान्य आयात केली होती. तर चीनने गेल्या वर्षी 1.65 लाख टन आयात केली होती, तर चालू वर्षी 50,223 टन कडधान्य आयात केली आहे. देशात हरभरा उत्पादनाला हवामानातील बदलांचा यंदा फटका बसला. हरभरा उत्पादकता घटली. खुल्या बाजारात हरभरा दर हमीभावाच्या वर राहिले, त्याचा निर्यातीवर परिणाम झाल्याचं उद्योगाकडून सांगितलं जात आहे. देशात लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. निवडणुकांच्या काळात डाळींचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं डाळीची भरमसाठ आयात केली, त्याचा फटका कडधान्य उत्पादकांना बसला. पुढची बातमी पाहूयात. कोल्हापूर जिल्ह्यात ऊसतोडीचा हंगाम संपल्यापासून हिरव्या चाऱ्याची टंचाई पशुपालकांना भेडसावते आहे. हिरवागार ऊस चाऱ्यासाठी तोडला जातोय. एक दोन वेळा झालेला अवकाळी पाऊस देखील पाणी टंचाईवर मात करू शकला नाही. सध्याची पाणी टंचाई आणि महिन्याभरावर येऊन ठेपलेल्या पावसाळ्यातील महापुराच्या चिंतेनं नदीकाठचा ऊस मोठ्या प्रमाणावर चाऱ्यासाठी विक्री केला जातोय. ऊसाबरोबरच शाळू, भाजीपाला पिकं पाण्याअभावी वाया जात आहेत. अशा स्थितीत ओला चारा म्हणून ऊस, शाळू पिकं विक्री करण्याचा सपाटा सुरू आहे. जमिनीला भेगा पडल्यानं आणि पाणी लांबत असल्यानं पिकं धोक्यात आली आहेत. विहिरी आणि बोरवेल्सनी तळ गाठला आहे. 5-6 तास होणारा पाणी पुरवठा तासभरावर आलाय. अशा धोक्याच्या स्थितीत हिरवी पिकं चाऱ्याला देण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नाही असं शेतकरी सांगतायत.
पुढच्या बातमीकडे वळूया. खरीप हंगामाच्या नियोजनासाठी शेतकऱ्यांना वेळेत पीक कर्ज उपलब्ध व्हावं, शेतकऱ्यांना बियाणं आणि खतं योग्य वेळी उपलब्ध असावेत यासाठी कर्ज वितरण आणि बियाणं उपलब्धतेबाबत छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी शुक्रवारी आढावा बैठक घेतली. जिल्हा नियोजन सभागृहात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्यात यंदाच्या खरीप हंगामात 39,264 क्विंटल बियाण्याची गरज आहे. पीकनिहाय त्याची मागणी आणि उपलब्धता नोंदवण्यात आली आहे. खरीप हंगामात सर्व प्रकारचं बियाणं उपलब्ध असल्याचं सांगितलं जात आहे. बियाणं आता वितरक ते विक्रेते या स्तरावर वितरण सुरू असून लवकरच बियाणं शेतकऱ्यांच्या नजीकच्या बियाणं विक्रेत्याकडे उपलब्ध होईल. तसंच खतांची मागणी 3,20,263 मेट्रिक टन इतकी मागणी असून 2,88,700 मेट्रिक टन इतकं आवंटन उपलब्ध आहे. तर 1,50,000 मेट्रिक टन इतका शिल्लक साठा आहे. त्यामुळे खताची उपलब्धता असल्याची माहिती देण्यात आली आहे. जिल्ह्यात शेतकऱ्यांनी पीक कर्ज उपलब्धतेसाठी कर्ज नूतनीकरण करून घ्यावं असं आवाहन करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिले आहेत. पीक कर्ज देताना बँकांनी संवेदनशीलतेने प्रकरण हाताळावीत अशी सूचनाही जिल्हाधिकाऱ्यांनी केली आहे. पुढची बातमी पाहूयात. सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पूर्वमोसमी पावसानं दणका दिला आहे. अनेक भागात शेती पिकांचं या पावसानं नुकसान केलं आहे. आतापर्यंत एप्रिल आणि मे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यापर्यंत पूर्वमोसमी पावसानं सुमारे 2000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. एकीकडे प्रचंड ऊन, उकाडा आणि टंचाईच्या परिस्थितीला शेतकरी सामोरे जात असताना दुसरीकडे पूर्वमोसमी पावसानं मोठा फटका शेतकऱ्यांना दिला आहे. विशेषतः आंबा, डाळिंब, पेरू, पपई, केळी यासारख्या फळबागायतदारांना त्याचा मोठा फटका सहन करावा लागला. याआधीच सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, माढा, करमाळा, माळशिरस आणि सांगोला या 5 तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला, पण निवडणुकांमध्ये हा दुष्काळ अदृश्य झाला आहे. त्यानंतर पूर्वमोसमी पावसाच्या नुकसानीबाबतही तेच झालंय. जिल्ह्यात आतापर्यंत जवळपास 2000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय, पण त्यापैकी 1650 हेक्टरवरील पिकांचे पंचनामे पूर्ण झालेत. अजूनही 350 हेक्टरवरील पिकांचे पंचनामे बाकी आहेत. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या काही बातम्या. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. तुम्हाला या बातम्यांबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.